आज आम्ही भडगाव नगर परिषदेने अंचळगाव रोडवरील डम्पिंग ग्राउंडच्या शेजारी जे मियावाकी जंगल विकसित केलेलं आहे ते पाहण्यासाठी आलेलो आहोत.
हा, मी पण पहिले दिवस बघतोय त्याला.
खूप वेगवेगळ्या प्रकारचे वृक्ष अतिशय दाटीवाटीने या ठिकाणी लावलेले आहेत आणि चांगल्या प्रकारे या वृक्षांची वाढ होताना आपण पाहू शकतो.
हम्म, आपल्या आपल्याला शेंगा येत नाही ना. नाही, शेंगा येतात सर आपल्याला.
यात पिंपळ आहे, कडुनिंब आहे, वड आहे, खूप सारे करंज आहे, खूप सारे कांचन आपण पाहू शकतो, अर्जुन या ठिकाणी पाहू शकतो.
करंज आहे, जाम, बांबू, अर्जुन आहे,
असे वेगवेगळ्या प्रकारचे वृक्ष अतिशय दाटीवाटीने या ठिकाणी तुम्हाला लक्षात येईल की सूर्यप्रकाश देखील ज्या ठिकाणी जाऊ शकणार नाही अशा पद्धतीने खूप दाटीने हे जंगल विकसित केलेलं आहे आणि खरोखर या उपक्रमाचं आपण निश्चितच कौतुक केलं पाहिजे.
पिंपळ आहे, सीताफळ, बेल, बेल,
भडगाव नगर परिषदेच्या वतीने हा उपक्रम राबवला जातो आहे आणि हरित भडगावसाठी एक स्वागतार्ह असं पाऊल नगर परिषदेचं म्हणायला हरकत नाही.
शिमला कांचन पण आहे सर इथं, उंबर आहे.
अतिशय उजाड अशा या डोंगराच्या पायथ्याशी हे जंगल या ठिकाणी विकसित करण्यात आलेलं आहे. चार टप्प्यामध्ये आहे. नवीन क्षेत्रात देखील लागवड सुरू झालेली आहे.